पोझिशन ह्या पोराचा पाय पुढे आहे का नाही? आता आपण ह्या साईडलाच मारायचे, ह्याचा पाय तर मागे, पाय मागे. हा, ह्याचा काय मागे पाय. आता पाय मागे म्हणजे जाऊ शकतो का? जाणार का आपण? नाही. मग त्याला काय करायचंय? आला पुढं, काय करायचं त्याला? पाय मागे, त्याचा पाय मागे. हा बघा, पुढे आला म्हणलं त्या मान थोडी खाली वळायची. हा, घुसला. सांगितलं तुम्हाला एक एक पॉईंट सांगितला कुठला? जर त्याचा पाय मागं असेल तर त्याला काय करायचंय? वरून पुढे आणायचं. आलं लक्षात? नाहीतर त्याला वळताना पाय मागे, त्याला वळताना तुमचा पाय मागे घ्यायचा नाही. पाय मागे, हा, तिथंच आहे पाय मागे. आलं लक्षात? दुसरी गोष्ट तुम्हाला सांगितलं, घुसताना ही एवढा आहे तर ह्याच्यापेक्षा मी खाली पाहिजे. कुठं? खाली एवढा. म्हणजे आता मला सोपं जातंय खाली आतमध्ये त्याला घुसायला. तिथं म्हणजे इथून परत मी खाली येणार आणि मग घुसणार. हा, तर त्याच्या कुठं पाहिजे आपण? इथं तर ह्याच्यावर पाहिजे, आपण एवढा पाहिजे. आलं लक्षात? तर घुसताना तुम्हाला सांगितलं, हात आणि हा पाय संघ गेला पाहिजे, नाहीतर हात वरच आहे, तुम्ही घुसताल, नाहीतर हात खाली गेलाय, गुडघा मागं जाय. तसं करायचं, दोन्ही संघ ऍक्शन झाली पाहिजे. होय. आणि चिपकून झाली होती. ह्याच्यात माझ्यात गॅप आहे का? आहे का? आहे का? जर असं जर असलं तर बघा लिंक टाकतो. मग आता काय करायचं? ही असं पाहिजे. ओके, ह्या साईडला टाकायचं. ही ही वडायची इथं. होय, ही टाकलं इथून सोपं जाईल इथं पडलं अजिबात सोडायची नाही.
तरी ग्रीप सोडायचं मागं.
ग्रीप सोडले तर ती पोरगं सुटतं, पण आपल्या परत पॉईंट घेता येतो. कसे तर बघा. होय, टाकला. होय, इथून परत आपण ब्रीथिंग करतो ना. होय, ही परत इथे येईल.